चला तर आपण वेगवेगळ्या द्विमितीय आणि त्रिमितीय आकृत्यांचा आज अभ्यास करूया. चल राधिका, तुझ्याजवळ असणारा आकार कोणता आहे सांग पाहू.
हा आहे गोल. हा आहे गोल. ही त्रिमितीय आकृती आहे कारण हिला लांबी, रुंदी व उंची आहे. हा आहे वर्तुळ. ही द्विमितीय आकृती आहे कारण हिला लांबी व रुंदी आहे.
हा आहे त्रिमितीय आकृती कारण याला लांबी, रुंदी व उंची आहे.
ही आहे इष्टिका चित्ती. ही त्रिमितीय आकृती आहे ही कारण हिला लांब लांबी, रुंदी व उंची आहे.
ही आहे इष्टिका चित्ती, कारण ही त्रिमितीय आकृती आहे कारण हिला लांबी, रुंदी व उंची आहे.
हा आहे दंडगोल. ही त्रिमितीय वस्तू आहे कारण हिला लांबी, रुंदी व उंची आहे.
हा आहे त्रिकोण. ह्यो आहे द्विमितीय आकार आहे कारण याला लांबी व रुंदी आहे.
हा आहे कागद. याला द्विमितीय आकृती म्हणतात. याला लांबी, रुंदी आहे.
हा आहे घन. ही त्रिमितीय आकृती आहे कारण हिला लांबी, रुंदी व उंची आहे.
हा आहे शंकू. याला त्रिमितीय आकृती म्हणतात. याला लांबी, रुंदी व उंची आहे.
हा आहे आयत. ही ही द्विमितीय आकृती आहे कारण हिला लांबी व रुंदी आहे.
ही ही आकृती त्रिमितीय आहे कारण हिला लांबी, रुंदी आणि उंची आहे.
ही आकृती त्रिमितीय आहे का
ही आकृ हा आकार वर्तुळ आहे कारण ही आकृती द्विमितीय आहे. याला लांबी व रुंदी आहे.
हा आहे शंकू. ही त्रिमितीय आकृती आहे. हिला लांबी, रुंदी व उंची आहे.
हा हा आहे त्रिमितीय आकृती कारण ह्याला लांबी, रुंदी व उंची आहे.
हा आहे चौरस. ही ही द्विमितीय आकृती आहे कारण याला लांबी व रुंदी आहे.
हा आहे घन. ही त्रिमितीय आकृती आहे कारण याला लांबी, रुंदी व उंची आहे.
हा आहे शंकू. याला त्रिमितीय आकृती म्हणतात. याला लांबी, रुंदी व उंची आहे.